कोणालाही इजा होणार नाही याची काळजी घ्यायची आहे.
काल सातवी आठवी मुलं.
7वी आणि 8वी मुली खो खो, खो खोच्या मैदानावर 7वी आणि 8वीच्या मुलींनी ताबा घ्यायचा आहे मैदानाचा.
जा मग तुम्ही.
चला 10वी विरुद्ध 9वी यांचा सामना सुरू होत आहे. बघूया अंके
सोड ना.
अनिकेत प्रयत्न करतोय, परंतु खेळाचं बाहेरून आवाज येतोय. कव्हर करा, कव्हर करा. बघूया, जबरदस्त पकड आणि बाद झालाय तो 10वी अ च्या संघाचा. शर्ट कुठले आहे?
मॅच लागल.
कपडे पकडू नका. कपडे पकडल्यानंतर बाद केला जाईल तो पकडणारा. 10वी अ कडून रीडर खेळतोय या, त्याच्या प्रयत्नाला यश येतोय का? आणि बाद झालाय तो समीर. पहिला धक्का बसलेला आहे तो 9वीच्या संघाला कामगिरी करतोय आणि पकड झालेली आहे अनिकेतची. बाद झालाय तो. जबरदस्त पकड झाली 10वीकडून, 10वीच्या संघाकडून आणि दुसरा धक्का 9वीच्या संघाला मिळतोय. एक एक गुण दोन्ही संघाला मिळतोय. बरोबरीने हा सामना चाललेला आहे. बघूया आणि बाद झालाय तो 9वीचा गुण समीरच्या रूपानं चांगली रीडर केली आणि एक गुण घेऊन आलाय तो यश आपल्या पदरी पाडण्यासाठी. हर्षलची एंट्री, चांगला रीडर आहे, खेळाचं कौशल्य दाखवतोय तो. बघूया, पकड झाली परंतु अपयश आलं 10वीच्या संघाला आणि हर्षलने एक गुण बाद, एक गुण मिळवलेला आहे, एक गडी बाद करून. बघूया पारस आपल्या संघासाठी काय करतोय. चांगला चतुराई खेळाची आणि जबरदस्त. हा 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 त्या वायरला थोडा जरी धक्का लागला ना, तुम्ही साऊंडला हात नका लावू, लय नाजूक आहे तो बिचारा. चला बघूया 10वी संघाची लीडरशिप करतोय प्रेम आणि प्रेमाने एक गडी बाद केलेला आहे. प्रेमाने प्रेम खेळतोय. बघूया पुन्हा एकदा 9वीच्या संघाकडून हर्षलने एंट्री केलेली आहे. चांगला रीडर आहे तो आणि बाद केला आहे प्रेमच्या रूपानं. बघूया बाद आहे प्रेम, बाद आहे प्रेम. हा पारस आलेला आहे दहावीच्या संघाकडून करतोय. आपल्या पकड झाली आहे, परंतु 3 गडी बाद केलेले आहेत त्याने. चांगली आणि त्याच्यामधून त्याला यश मिळालेलं आहे. पारसला 3 गुण प्राप्त केले दहावीच्या संघाकडून. खेळतोय पारस, बघूया धीरज खेळतोय. धीरज उत्कृष्ट खेळाडू आहे आणि पुन्हा धीरजची पकड झालेली आहे दहावी संघाकडून आणि एक गुण प्राप्त झालाय तो दहावीच्या संघाला. यानंतर एकूण 3 गुण मिळालेले आहेत दहावीच्या संघाला. प्रेम खेळतोय, जबरदस्त चपाईने खेळतोय. बघूया, घेतोय आणि एक बाद केलाय धीरज आहे तो 9वी ब चा खेळाडू, गुण दहावीच्या संघ. आणि अनिकेत पुन्हा एकदा रीडर म्हणून आपल्या संघाकडून खेळतोय. खेळाची जबरदस्त आणि बाद झालाय तो दहावी, बोनसही मिळालेला आहे. प्रेमच्या रूपानं बाद झाला. पारसची एंट्री, चांगला रीडर आहे आणि हा बाद झालाय. लक्ष मैदानात असलं पाहिजे. भिडू किती आहे, समोर किती खेळत आहेत. पुन्हा एकदा प्रवेश, पकड झाली आणि नववीचा एक खेळाडू बाद. वा, चांगली पकड आहे. पकड दोन्हीही संघांची पकड उत्कृष्ट आहे, परंतु हर्षल फसला आहे त्याच्यामध्ये, बरोबर जिज्ञेशही फसला. येतो वायर वायर वायर. आणि पुन्हा एकदा प्रेम आपल्या संघासाठी किती प्रेम दाखवतोय बघूया. हा पकड झाली आणि जबरदस्त पकड झाली ती 9. हॅलो, हा एक गडी बाद दहावीचा. हॅलो, आणि पारस आलेला आहे पुन्हा एकदा रीडर म्हणून बघूया. एक बाद झालाय तो 9वी ब चा खेळाडू, गुण मिळालाय तो 9वीच्या दहावीच्या संघाला. पकड चुकली. हॅलो, ते वायर मध्ये मिस्टेक आहे, पिन मध्ये. 9वीला 1 पॉइंट मिळालेला आहे. अनिकेत येतोय रीडर मधून, बघूया आपल्या संघासाठी खेळी आणि पारसने.